नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या माध्यमातून B M S B H M एसची जी प्रक्रिया राबवली जाते त्यामध्ये एकूण दोन प्रकारे ही प्रक्रिया होते. एक असतो एटी फाय पर्सेंट कोटा, त्यामध्ये मेरिट बेसिसवर ॲडमिशन मिळतात आणि सोबतच त्यामधूनच I Q कोटामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना अर्ज करता येतात. ही झाली एक प्रक्रिया. दुसरी प्रक्रिया असते पंधरा टक्के all India quota, private quota. तर जे महाराष्ट्रात एकूण जे प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस आहेत बी एम एसच्या संदर्भानं, तर त्यांचा पंधरा टक्के कोटा हा वेगळ्या पद्धतीनं भरला जातो, जिथं की कॅटेगरी बेनिफिट नसतात, फुल फीजद्वारे हे ॲडमिशन होतात. परंतु मग कमी स्कोर असताना या ठिकाणी अर्ज केले तरी बऱ्यापैकी ॲडमिशन मिळण्याची संधी असते. कमी म्हणजे पहिल्या राऊंडचा कट ऑफ तीनशे साठच्या आसपास होता, याची आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी. कमी म्हणजे बऱ्याचदा दीडशे दोनशेवाले जागे होतील, तर असं नाही. पहिल्या राऊंडमध्ये जर तीनशे साठचा विद्यार्थ्याला ॲडमिशन भेटलं तर कदाचित यावेळेस तीनशे पंचावन्नपर्यंत भेटू शकेल असं आपल्याला म्हणता येईल. सो पहिल्या राऊंडमध्ये जेव्हा विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन्स केले तेव्हा या राऊंडमध्ये जी उपलब्ध जागा होत्या त्याची जर आपण एकूणच संख्या पाहिली तर पंच्याण्णव बी एम एस कॉलेजेस त्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होताना पाहायला मिळाले होते आणि जवळजवळ एक हजार अठ्ठ्याऐंशी सीट्स या पंधरा टक्के ए I Q कोटामध्ये, ऑल इंडिया कोटा त्याच्यामध्ये उपलब्ध होत्या. आता जो सेकंड राऊंड आहे त्यासाठी साधारण एकूण किती सीट्स उपलब्ध आहे ते थोडक्यात आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायचं आहे. रजिस्ट्रेशन प्रक्रिया कधीपासून कधीपर्यंत आहे, चॉईस फिलिंग कधी होईल, राऊंड कधी लागेल, अशा सगळ्या बाबींचा उलगडा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आणि एक नम्र आवाहन, पहिल्यांदा जर आपण यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये एकूण पंच्याण्णव कॉलेजेस होते, तर यामध्ये काही वाढ झाली आहे का? तर यस, या राऊंडमध्ये नव्यानं तीन कॉलेजेस या लिस्टमध्ये ॲड झालेले आहेत. म्हणजे ते आपल्याला एटी फाय पर्सेंट कोट्यातसुद्धा उपलब्ध असतील आणि पंधरा टक्के ए I Q कोट्यामध्ये सुद्धा ऑलरेडी उपलब्ध झालेले आहेत. आता ते नेमके कॉलेजेस कोणते आहे? तर एक म्हणजे महाराष्ट्रामधलं मराठवाड्यातील संभाजीनगरचं श्रेयस आयुर्वेद कॉलेज, ज्याबद्दल आपण ऑलरेडी व्हिडिओ पोस्ट केलेला होता, त्याचा कॉलेज कोड असणार आहे तेहतीस ब्याण्णव. दुसरं महत्त्वाचं कॉलेज म्हणजे गुरु मिश्री आयुर्वेदिक कॉलेज जालना, त्या कॉलेजचा कोड आहे तेहतीस त्र्याण्णव. आणि अजून एक नवीन कॉलेज जे आहे तर आपल्याला या लिस्टमध्ये पाहायला मिळेल, तर ते म्हणजे कोणतं नेमकं मी सांगतो तुम्हाला. लिस्ट फार मोठी आहे त्यामुळं मला बघून सांगावं लागेल. मला वाटतं सांगलीचं कॉलेज आहे बहुतेक ते, एक्झॅक्टली बघता नाही येणार कारण खूप मोठी लिस्ट आहे, प्रत्येक कॉलेज तर आपण बघू नाही शकत. तर असो, आपला मेन मुद्दा आहे की आता सेकंड राऊंडसाठी आपल्याला एकूण नाईंटी एट कॉलेजेसची लिस्ट उपलब्ध आहे. पैकी काही कॉलेजेसला आता जागा राहिलेल्या नाहीत, कारण पंधरा टक्के जो पहिला कोटा झाला होता ए I Q Kota, त्या राऊंडमध्येच त्यांच्या पूर्ण सीट्स भरल्या. किती सीट्स असतात तर ज्या ठिकाणी शंभरची इंटेक असेल तर तिथं पंधरा जागा होत्या, ज्या ठिकाणी साठची इंटेक असेल तिथं नऊ जागा होत्या. तर काही ठिकाणी आता शून्य सीट्स आहेत. परंतु सगळ्यात इम्पॉर्टंट काय आहे की एकूण आता पंधरा टक्के ए I Q कोट्यात किती जागा उपलब्ध आहे. तर बी एम एसच्या बाबतीत बोलायचं झालं तर तीनशे बहात्तर जागा, three hundred seventy two seats आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होताना पाहायला मिळत आहेत. म्हणजे मागच्या राऊंडच्या तुलनेमध्ये बऱ्यापैकी जागा अजूनही उपलब्ध आहे. मागच्या राऊंडला ती एक हजार अठ्ठ्याऐंशी जागा होत्या, त्यापैकी सातशे सोळा जागा ह्या आता ॲडमिशन झालेल्या आहेत. आणि ह्या ज्या सीट्स आहेत यापेक्षा जास्त झाल्या असतील, कारण नवीन कॉलेजच्या सुद्धा सीट्स या ठिकाणी ॲड झाल्यात. त्यामुळे आता तीनशे बहात्तर जागा या कॅप राऊंड टूसाठी पंधरा टक्के ए आय क्यूला उपलब्ध आहे. पंधरा टक्के ए I Q Kota म्हणजे डबल ए ट्रिपल सी नव्हे तर महाराष्ट्राच्या एम एस सी ई टीच्या मार्फत होणारा दोन हजार रुपये रजिस्ट्रेशन फीस, पन्नास हजार रुपये सिक्युरिटी डिपॉझिट भरून होणारा राऊंड आहे, याची आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी. आता त्यानंतर वळूया आपण बी एच एम एसकडे. तर बी एच एम एसचे पहिल्या राऊंडमध्ये अगदी पस्तीसच कॉलेजेस होते. या राऊंडमध्ये मात्र या ठिकाणी वाढ झालेली आहे आणि पन्नास B H M S colleges आता आपल्याला ओव्हरऑल लिस्टमध्ये उपलब्ध होताना पाहायला मिळत आहेत. आणि या ठिकाणी आता एकूण तीनशे एक जागा ह्या आपल्याला बी एच एम एसच्या संदर्भाने उपलब्ध पाहायला मिळत आहेत. मागच्या राऊंडमध्ये ह्या ज्या जागा होत्या छत्तीस कॉलेज होते आणि चारशे चोवीस जागा होत्या. आता पन्नास कॉलेजेस आहेत आणि अजूनही तीनशे एक सीट्स ह्या महाराष्ट्रातील मुलांसाठी ओन्ली फीसवर, कुठलं डोनेशन नाही, ॲडिशनल कॅपिटेशन फीस नाही, काही नाही, परंतु कॅटेगरी बेनिफिटसुद्धा नाही. अशा पद्धतीनं तीनशे एक जागा बी एच एम एसच्या सुद्धा उपलब्ध आहेत. सो एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे की ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये रेग्युलर राऊंडमध्ये एटी फाय पर्सेंट कोट्यात मेरिटवर ॲडमिशन मिळत नाही आहे, परंतु फुल फीस भरून ॲडमिशन घेण्याची तयारी आहे, साधारण three hundred and fifty above score आहे, असे मुलं या ए I Q कोट्यामध्ये भाग घेऊ शकतात. त्यांचं बी एम एसचं स्वप्न किंवा बी एच एम एसचं स्वप्न दीडशे दोनशे गुण आहेत, परंतु B H M S full fees भरून घ्यायची तयारी आहे, असे मुलं या रजिस्ट्रेशन प्रक्रियेमध्ये नक्की येऊ शकतात. आता दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे ज्या मुलांनी ऑलरेडी पहिल्या राऊंडमध्ये या प्रक्रियेमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं होतं, म्हणजे दोन हजार रुपये रिजचं रजिस्ट्रेशन फीस भरून पन्नास हजार रुपये सिक्युरिटी डिपॉझिट भरून जर रजिस्ट्रेशन ऑलरेडी केलेलं होतं तर त्यांना परत रजिस्ट्रेशन करायची गरज नाही, त्यांना फक्त चॉईस फिलिंग करावी लागेल. आणि ज्या मुलांनी पूर्वी अर्ज केला नव्हता कुठल्याही कारणास्तव, परंतु आता जर अर्ज करायचा असेल तर अर्ज प्रक्रिया आजपासून सुरू झालेली आहे.
एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस ते एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस सायंकाळी सहापर्यंत विद्यार्थ्यांना या प्रक्रियेमध्ये भाग घेता येईल, रजिस्ट्रेशन करता येईल. रजिस्ट्रेशन करून रितसर डॉक्युमेंट्स अपलोड करता येईल अपलोड करता येईल. सोबतच फीससुद्धा, रजिस्ट्रेशन फीस आणि सिक्युरिटी डिपॉझिटसुद्धा भरता येईल. दोन हजार रुपये रजिस्ट्रेशन फीस, पन्नास हजार रुपये सिक्युरिटी डिपॉझिट असे बावन्न हजार रुपये भरून आपल्याला या प्रक्रियेमध्ये जाता येईल. जे मुलं सगळी प्रक्रिया पूर्ण करेल रजिस्ट्रेशनची, तर अशा मुलांची चॉईस फिलिंगची प्रक्रिया ही दोन ऑक्टोबरपासनं चार ऑक्टोबर दुपारी साडेबारापर्यंत असणार आहे. आणि या मुलांची सिलेक्शनची लिस्टसुद्धा ही साधारण चार तारखेलाच सायंकाळी पब्लिश होणार आहे. महाराष्ट्राच्या एटी फाय पर्सेंट कोट्याची चॉईस फिलिंग उद्यापासून सुरू होते. तीस, एक आणि दोन तारखेपर्यंत ती प्रक्रिया आहे. त्यांची पण लिस्ट आपल्याला चार तारखेलाच येणार आहे आणि याही कोट्यामध्ये भाग घेणाऱ्या मुलांची पण लिस्ट जी आहे ते आपल्याला चार तारखेलाच येताना पाहायला मिळेल. परंतु या प्रक्रियेमध्ये जात असताना काही नियम आहेत, जे नियम तुम्हाला समजून घेतले पाहिजे. विशेष म्हणजे सेकंड राऊंडमध्ये जर तुम्हाला ॲडमिशन मिळालं आणि तुम्ही ते घेतलं नाही तर तुमचं सिक्युरिटी डिपॉझिट हे जप्त होऊ शकतं. त्यामुळं चॉईस फिलिंग करताना कॉलेज असे टाकावेत जे आपल्याला पाहिजेत, जे आपल्याला घ्यायचेत तेच कॉलेज आपण टाकावेत. असं नको व्हायला की कॉलेज टाकलं कुठलं तरी, भेटलं अजून कुठे आणि मग तिथं गेल्यावर तुम्हाला कळलं की इथं तर काहीच नाही, मग आता ॲडमिशन नाही घ्यायचं. तर अशा वेळेस तुमचे जमा झालेले ड सिक्युरिटी डिपॉझिट जप्त होऊ शकतं. सो चॉईस फिलिंग करताना कृपया सगळ्यांनी काळजी घ्यावी. सर्व विद्यार्थ्यांना B M S, B H M एसचे स्वप्न पूर्ण करण्याची ही एक चांगली सुवर्ण संधी आहे. अर्थात रजिस्ट्रेशन प्रक्रियेसाठी कमी वेळ आहे, तरीही दोन तारखेपूर्वी आपली रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करून या प्रक्रियेत भाग घ्यावा. हे सगळे अमाऊंट वगैरे भरून चॉईस फिलिंगसाठी जावं आणि जर योगायोगानं तुमचं मेरिटमध्ये स्कोअर बसला तर ॲडमिशन मिळू शकतं. चांगली संधी आहे, ज्यांची इच्छा असेल त्यांनी नक्की या प्रक्रियेमध्ये भाग घ्यावा. एक महत्त्वाची अपडेट पंधरा टक्के B M S, B H M S, A I Q कोट्याच्या संदर्भाने आपल्याला मी तुम्हाला या ठिकाणी शेअर केली. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.